नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी मस्तपैकी असा चमचमीत अंडा रस्सा दाखवणार आहे आपल्याला, ज्याच्यासाठी आपल्याला वाटपाची वगैरे कशाचीही गरज लागत नाही. अत्यंत चविष्ट असा हा आपला अंडा रस्सा तयार होतो, खूप टेस्टीसुद्धा आहे. तर आपला आता हा अंडा रस्सा कसा बनवायचा ते पाहूयात. तर अंडा रस्सा बनवण्यासाठी इथे मी अंडी उकडवून घेतलेली आहेत. तुम्हाला जेवढ्या माणसांसाठी बनवायचं आहे त्याप्रमाणे घ्यायची आहेत अंडी. त्यानंतर इथे एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर ही बघा, इथे मी प्युरी तयार करून घेतले. त्यानंतर 2 कांदे आणि आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. इथे कढई तापत ठेवलेली आहे. तेल जे आहे ते गरम झाले. त्यानंतर थोडं हिंग घातलेलं आहे. त्यानंतर आलं लसूण ठेचून घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं, त्याने आपला अंडा रस्सा छान असा मस्त असं चमचमीत बनतो. तर इथे कांदा जो आहे तो आपल्याला एकदम छान असं स्लो गॅसवरती मऊ करून घ्यायचा आहे. मस्त असं रंग येईपर्यंत त्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण इथे आपण कोणतंही वाटप वगैरे काहीही वापरणार नाही आहोत. त्यानंतर थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे. जिरंसुद्धा घालायचं आठवणीने अंड्या रस्स्यामध्ये. तर छान असं परतून घ्यायचं. तर इथे आपला कांदा बघा जेवढा घेतला होता त्याचे एकदम पावपट झालेला आहे. छान असं मस्त असं रंग आलेला आहे. छान असा कांदा आपला भाजला आहे. त्यानंतर आपली जी टोमॅटो कोथिंबीरची प्युरी आहे ती घालून घ्यायची आहे. ती घालून घेतले आणि चांगली परतून घ्यायची आहे. आपली ही प्युरी मस्त अशी कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी ग्रेव्ही तयार होते, त्यामुळे आपल्याला वाटपाची गरज लागत नाही आणि वाटपापेक्षा एकदम भारी लागतं ह्या आपल्या ग्रेव्हीमध्ये आपला हा अंडा रस्सा. तर आता इथे मी लाल तिखट घालून घेतलेला आहे, हळद घातलेली आहे. माझ्या लाल तिखटमध्येच गरम मसाला आहे, त्यामुळे मला वेगळा असा गरम मसाला घालायची गरज लागत नाही. जर धना पावडर असेल तर ती नक्की घाला. तर इथे छान असा आपला मसाला मिक्स करून घेतलेला आहे. मस्त अशी आपली ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे. आता झाकण ठेवूयात 2 मिनटासाठी. आपल्याला झाकण ठेवायचं स्लो गॅसवर. तर इथे बघा 2 मिनटं झालेली आहेत. म्हणजे आपला जो टोमॅटो वगैरे आहे ना तो चांगला असा शिजला जातो. छान अशी ग्रेव्ही आपली मस्त अशी मसाला तयार होतो. तर आता 2 मिनटानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे इतकं दही घातलं आहे. दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. दही घातलं ना की आपल्या अंडा रशाला एकदम भारी टेस्ट येते. तर दही जे आहे ते मस्त असं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातलं. म्हणजे तुम्हाला जसं घट्ट पातळ रसा पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी घालायचं. पण आपण इथे थोडा घट्टच ठेवणार आहोत आपला हा रसा, त्यामुळे जास्त पाणी नाही घातलेलं आहे. इथे बघा छान अशी आपली बघा ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता पाणी घातल्यानंतर आपल्या पुन्हा 2 मिनटासाठी स्लो गॅसवरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा 2 मिनटं झालेली आहेत, मस्त अशी उकळी आलेली आहे. छान अशी आपली बघा ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आपल्या टोमॅटोमधला वगैरे कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपली अंडी जी आहेत ती घालून घ्यायची आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ती आधी थोडीशी हळद आणि तेल टाकून फ्राय करूनसुद्धा घेऊ शकता अंडी, पण मी फ्राय न करता अशीच घालून घेतलेली आहेत. आणि अंडी घालून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मसाला जो आहे तो आपल्या अंड्यांवरती सोडून घ्यायचा आहे. जास्त हलवायची नाही, नाहीतर तुटू शकतात. त्यामुळे आपल्याला अलगद हलक्या हाताने त्यांना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपली अंडी जी आहेत ती चांगली मिक्स करून घेतलेली आहेत आणि उकळीसुद्धा आले. तर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्यांना थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला जो अंडा रस्सा आहे तो मस्तपैकी असा तयार होतो. तर आता मीठ घातलेलं आहे आणि हलक्या हाताने मिक्ससुद्धा केलं आहे. तर आपण पुन्हा त्याला 2 मिनटासाठी स्लो गॅसवरती एक उकळी काढून घेऊयात. तर इथे बघा 2 मिनटं झालेले आहेत. बघा छान असं ग्रेव्हीला आपल्यावरती मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या अंड्या रश्याला. तर तयार झालेले आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊयात आणि चमचमीत असा आपला अंडा रस्सा बघा तयार झालेला आहे. इथे प्लेटमध्ये काढून घेतला आहे. खूप भारी लागतो असा अंडा रस्सा आपल्याला, ज्याच्यासाठी आपल्याला वाटपाची वगैरे कशाचीही गरज लागत नाही. नुसता ग्रेव्हीमध्ये इतका चविष्ट लागतो ना, तुम्ही 2 चपात्यांऐवजी त्याच्यावर 4 चपात्या खाल भाकरीबरोबर वगैरे खूप भारी लागतो आपला हा अंडा रस्सा आणि अगदी झटपट होतो, जास्त काही करायची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही या पद्धतीने हा अंडा रस्सा करून बघा, खरंच सगळ्यांना आवडेल, इतका चविष्ट असा आपला हा अंडा रस्सा तयार होतो. म्हणजे काय होतं, कधी कधी आपल्याला रोज काय काय जेवण करायचं हा प्रश्न पडतो. रोज तेच चिकन मटन वगैरे खाऊनसुद्धा कंटाळा येतो आणि वाटपाचासुद्धा कंटाळा येतो. तर तुम्ही अशा वेळी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये वाटप वगैरे काहीही न करता झटपट असा हा टोमॅटो दहीच्या ग्रेव्हीमध्ये अंडा रस्सा करून बघा. छान असा आपला मस्त चमचमीत असा हा अंडा रस्सा तयार होतो, झटपट होतो, मुलं वगैरे सगळेच आवडीने खातात. तर तुम्हाला आपला हा मस्तपैकी असा चविष्ट बिना वाटपाचा अंडा रस्साचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.